श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे सहाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध तृतीया, रविवार, दिनांक नऊ जून दोन हजार चार. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, क्रमांक एकशे पाच ए, मुंबई, बैठक क्रमांक एकशे एक्केचाळीस, दिनांक एक नऊ एकोणीसशे एक्क्याण्णव. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं मी पठण करीत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पुढील प्रश्न आहे, व्याख्यान देताना काय काळजी घ्यावी? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की काही लोक मोठ्या व्याख्यात्याचे अनुकरण करतात, परंतु अनुकरण हे नेहमी अपयशी ठरते. अनुकरण कशाचे करावे हे तर कळले पाहिजे. चांगल्या गुणाचे अनुकरण करावे. दिनांक पंधरा पाच एकोणीसशे एक्क्याण्णव ते अठरा पाच एकोणीसशे एक्क्याण्णव या चार दिवस शंकर जयंती निमित्ताने ज्ञानसत्र व्याख्यानमाला चालू होती. रोज निरनिराळे व्याख्याते येत होते. अनेकांनी अभ्यास केला होता. कोणाला ते व्यवस्थित मांडणं जमले तर कोणाला जमले नाही. असे का घडले? श्रोत्यांसमोर विचार कसे मांडावेत ह्याचेही एक तंत्र आहे. बोलताना विचारांची मालिका सुरू व्हायला पाहिजे. कित्येक माणसं व्याख्यानाच्या अगोदर मनातल्या मनात रंगीत तालीम करतात. हा मुद्दा अगोदर मांडायचा, नंतर तो मांडायचा असे स्वतःच्या मनाशीच ठरवतात. परंतु प्रत्यक्ष जेव्हा व्याख्यान देण्याची पाळी येते तेव्हा हे सर्व नेमके विसरले जाते. व्याख्यान देणारी व्यक्ती हुशार असेल, बुद्धिमान असेल, त्या विषयाचा पूर्ण अभ्यास केल्यानंतर बोलणार असेल, अशा वेळी तिने व्याख्यानाच्या अगोदर इतर कोणाशी ह्या विषयावर बोलू नये. स्वतः काय विचार मांडणार ह्या विषयाची इतरांशी चर्चा करू नये. भाषण सुरू होण्या अगोदर एकदम शांत मन ठेवून निवांत बसावे व इतरांचे ऐकावे, परंतु स्वतः बोलू नये. स्वतःच्या मनात रंगीत तालीम करू नये. विद्यार्थ्यांच्या बाबतीत हेच घडले.
घरी सर्व तयारी व अभ्यास केलेला असतो. परीक्षेत हा प्रश्न आला तर हे लिहू, तो प्रश्न आला तर ते लिहू, हे अनेक वेळा मनात घोकतात. तसे केल्याने ऐनवेळी काहीच आठवत नाही व सुचत नाही. सारखा सारखा मनावर दबाव ठेवू नये. ऐनवेळी मन थकते, मदत करीत नाही, म्हणून काही सुचत नाही. घरातून निघण्याच्या अगोदर जे बोलायचे त्याचे वाचन करावे व मनन करावे. बडबड करू नये. जर व्याख्यात्याने अगोदर स्वतःशी किंवा इतरांशी बडबड केली तर त्याला ऐनवेळी काही आठवत नाही. पुष्कळ लोक मुद्दे लिहिलेला कागद सोबत नेतात. जर काहीच आठवत नसेल तर तो कागद वाचतात व विचारांची मालिका चालू करण्याचा प्रयत्न करतात. शंकर जयंतीच्या उत्सवाच्या वेळी दोघा तिघांनी भाषणाची सुरुवात केली. त्यावरून ताबडतोब माझ्या लक्षात आलं की हे आपले व्याख्यान कसे बसे पूर्ण करतील. बोलण्याची सुरुवात कशी असावी तर सुरुवातीचा आवाज हळू असावा, नंतर आवाज मोठा करावा, वेग वाढवावा, हे सर्व लक्षात आले पाहिजे. भाषण चालू करण्या अगोदर संत पाण्याप्रमाणे मन शांत ठेवावे, म्हणजे ऐनवेळी सर्व काही आठवते हे लक्षात ठेवावे. पुढील प्रश्न आहे, आमच्यावर सारखी संकटे येतात तर देवांची अवकृपा समजावी का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की देव अतिशय दयाळू आहे, तो कधीही कोणावरही अवकृपा करणार नाही. जोपर्यंत व्यक्तीची पात्रता वाढत नाही तोपर्यंत कृपा करणार नाही हे लक्षात घ्यावे.
भक्त जेव्हा बाहेरगावी जातात तेव्हा ते आमच्या कानावर घालून आशीर्वाद घेऊन जातात.
अशाच रीतीने एक भक्त गाडीने बाहेरगावी गेला.
रस्त्यावरच्या वाहतुकीच्या गर्दीमुळे त्याला एका बाजूला गाडी घ्यावी लागली. ह्याचा त्याला अंदाज आला नाही व गाडी आठ ते दहा फूट खाली घसरली.
कोणालाही लागले नाही किंवा गाडी पलटी झाली नाही. तीच गाडी ओढून रस्त्यावर आणली व पुन्हा पुढचा प्रवास सुरू झाला. त्या भक्ताने मुक्कामावर पोचल्यानंतर फोनने मला कळवले. मुक्कामावर पोचेपर्यंत आम्ही आशीर्वादासोबत संरक्षण दिलेले असते, त्यामुळे त्रास झाला नाही. पूर्वकर्माप्रमाणे मानवी जीवनात संकटे येणारच, हे कोणी थांबवू शकणार नाही.
परंतु ह्यातून विचार करून योग्य मार्ग काढणे हे खरे मनुष्याचे कर्तव्य आहे.
आमचे म्हणणं असं आहे की जीवनात संकटे येणे आवश्यक आहे. जर संकटेच आली नाहीत तर माणसाची जगायची पात्रता सिद्ध होत नाही. जीवनात संकट आली नाही तर सावलीची किंमत कळत नाही.
काही वेळेला पुढचा मोठा अनर्थ टाळण्यासाठी तुम्हाला अमुक ठिकाणी थांबवून ठेवलेले असते, परंतु ते तुमच्या लक्षात येत नाही. तुम्ही त्याला संकट मानून गांगरून जाता. कितीही संकटे आली तर कधीच घाबरू नका. वाईटातून चांगला अर्थ काढायचे शिका. हे तर खरे बुद्धिचातुर्य आहे. तुमच्यावर संकटे येणे म्हणजे तुमची पात्रता सिद्ध करण्याची ती संधी आहे असे समजा. त्यातून तुम्ही व्यवस्थित पार पडल्यानंतर देव तुमच्यावर कृपा करतातच, हे लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे, फ्रीजमधील थंड पाणी प्यावे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला, कृत्रिमरित्या थंड केलेल्या वस्तूमुळे शरीराला त्रास होतो. शरीरातील नैसर्गिक रचनेत बिघाड होतो. अवेळी शरीरातील उष्णता बाहेर टाकली जाते, त्यामुळे धोका संभवतो. उन्हाळ्याच्या दिवसात कडक उन्हातून घरी आल्यानंतर ताबडतोब पाणी पिऊ नका. थोडा वेळ बसून नंतर पाणी घ्यावे. फ्रीजचे थंड पाणी पिऊ नका. जर बाहेरून आल्यानंतर फ्रीजचे पाणी ताबडतोब घेतले तर हार्टफेलची शक्यता जास्त असते, कारण थंड पाण्यामुळे शरीरातील उष्णता बाहेर टाकली जाते. नगरमध्ये एका वकिलाने अशा रीतीने बाहेर हिंडून आल्यानंतर फ्रीजचे थंड पाणी घेतले व हार्टफेलने गेला. उन्हाळ्यात माठातील थंड पाणी बाधत नाही, कारण ते नैसर्गिकरित्या थंड झालेले असते. बर्फ देखील खाऊ नका. पुढील प्रश्न आहे, देवाला वस्तू वाहताना काय काळजी घ्यावी? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की चांगल्यातील चांगली वस्तू देवाला वाहून आपण आपला भाव व्यक्त करावा. देवाला वाहताना चांगली सुगंधी फुले वाहावीत, सुगंधी उदबत्ती लावावी. काही लोक देवाला अबोलीची फुले वाहतात, तसे करू नये, कारण अबोलीच्या फुलाला कोणत्याही प्रकारचा सुगंध नसतो. कागदाची फुले व ही बिनवासाची फुले सारखीच. तसेच कणेरी व इतर बिनवासाची फुले देवाला वाहत नाहीत. काही स्त्रिया अबोलीच्या फुलांची वेणी घालतात, ते त्यांच्यापुरते ठीक आहे, परंतु देवाला चालत नाही, ह्याची काळजी घ्यावी. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील अमृतकणांसाठी उद्या भेटूया सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.